आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच मंगळवार 1 ऑक्टोबरपासून दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टीबाबतचे महत्त्वपूर्ण नियम बदलणार आहेत. यापैकी काही बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सप्टेंबर महिना संपण्यासाठी आता अवघे काही दिवस उरले आहेत. येत्या मंगळवारपासून ऑक्टोबर महिन्याला सुरुवात होईल. येत्या 1 ऑक्टोबर पासून पैशांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. त्यामुळे सर्वांसाठीच या नियमांची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या मंगळवार 1 ऑक्टोबर पासून काय काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर 1, SSY म्हणजेच सुकन्या समृद्धी योजनेचे नियम बदलणार. सरकारने सुकन्या समृद्धी योजनेसाठी नवीन नियम जारी केले आहेत. या योजनेत अनियमितपणे उघडलेली बचत खाती नियमित करण्यासाठी अर्थ मंत्रालयाने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. नवीन नियमानुसार 2 पेक्षा जास्त खाती असतील तर आता अतिरिक्त खाती बंद केली जाणार आहे व तसेच ज्या मुलांची खाती त्यांचे आई वडील किंवा कायदेशीर पालकांनी उघडलेली नाहीत ती खाती आई वडील किंवा त्यांच्या कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावे लागतील. नवीन नियमानुसार आता फक्त आई वडील आणि कायदेशीर पालकच सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडू किंवा बंद करू शकतात. हा नियम येत्या 1 ऑक्टोबर पासून देशभरात लागू होईल. नंबर 2, सरकारने सिम कार्ड बाबतीत नियम बदलले. खोट्या फेक आणि फसवणूक करणाऱ्या कॉलचे प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने केंद्र सरकारने खोट्या फेक कॉलना रोखण्यासाठी नियमांमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन नियमानुसार आता दूरसंचार कंपन्या जसे की जिओ, एअरटेल, BSNL, Vodafone idea या सर्व कंपन्या त्यांच्या नेटवर्कवरून होणाऱ्या फसव्या व फेक कॉलसाठी जबाबदार असतील. एखाद्या मोबाईल वापरकर्त्याने बनावट व फेक कॉलची तक्रार केल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित दूरसंचार कंपन्यांची असणार आहे. मोबाईल धारकांची फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने कठोर भूमिका घेतली आहे. ट्रायच्या म्हणण्यानुसार जो कोणी आपला मोबाईल टेलिमार्केटिंग किंवा प्रमोशनल कॉलसाठी वापरेल त्याचा नंबर आता 2 वर्षांसाठी बंद केला जाईल, म्हणजेच त्याचा नंबर 2 वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. आता नंबर 3, आधार कार्ड संदर्भात मोठी महत्त्वाची बातमी. आयकर विवरण म्हणजेच इन्कम टॅक्स फाईल करताना आणि तसेच पॅन कार्डसाठी अर्ज करताना यापुढे आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच EID क्रमांक आता मान्य राहणार नाही. येत्या मंगळवार 1 ऑक्टोबर पासून हा नवीन नियम लागू होणार आहे, कारण केंद्र सरकारने ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने का घेतला हा निर्णय? आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड काढले जाऊ शकतात. यामुळे पॅन कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक आहे. यामुळे हा निर्णय लागू करण्यात आला आहे. नंबर 4, घरगुती वापराच्या व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या 1 तारखेला सरकारी तेल कंपन्या घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी 1 तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. असे खरंच झाल्यास गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.